देवणी पोलिसांना बेकायदेशीर अटक प्रकरणी औरंगाबाद उच्च न्यायालयाची नोटीस. तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक डोके, पोलीस उपनिरीक्षक प्रदीप गौंड, पोलीस अंमलदार राजेश लामतुरे यांना बजावली नोटीस. देवणी पोलीस ठाण्यात तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक हे निष्क्रिय व बेकायदेशीर कारभाराचा कळस गाठलेला असताना कोनाळी प्रकरणात बेकायदेशीरपणे व हलगर्जीपणाने काम करून दोन समाजात तेढ निर्माण झाल्याने त्यांची तडकाफडकी उचलबांगडी करण्यात आली आहे. माणिक डोके, पोलीस उपनिरीक्षक प्रदीप गौंड व वलांडी दूरक्षेत्राचे पोलीस अंमलदार राजेश लामतुरे यांनी बेकायदेशीर अटक केल्याप्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने नोटीस बजावली आहे. सदरची नोटीस न्यायालयाच्या बिलीफमार्फत त्यांना बजावण्यात आली असून पुढील सुनावणी तीन सप्टेंबर बुधवारी रोजी ठेवण्यात आली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, निहाल जाफरसाब सौदागर, सचिव, वलांडी बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळ, वलांडी, तालुका देवणी यांना गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये एक खोटा गुन्हा नोंद करण्या अगोदर दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निहाल जाफरसाब सौदागर हा राष्ट्रीय विद्यालय टाकळी येथून आपली नोकरी करून घराकडे वलांडी येथे येत असताना वाटेतच बोंबळी ते वलांडीच्या मध्ये त्यांची गाडी अडवून वलांडी दूरक्षेत्राचे पोलीस अंमलदार राजेश लामतुरे यांनी निहाल सौदागर यांना पोलीस गाडीत बसवून त्यांनी पोलीस ठाणे देवणी येथे दुपारी अंदाजे साडेबारा ते एकच्या दरम्यान आणलं. तेव्हा त्यांचे Vistar News Maharashtra चे संपादक भाऊ संबंधित सहाय्यक पोलीस निरीक्षक डोके व पोलीस अंमलदार लामतुरे यांना तुम्ही त्यांना कोणत्या गुन्ह्यात आणलात असं विचारलं असता त्यांच्यावर गुन्हा नोंद केला आहे, आम्ही त्यांना आणलो आहे असं सांगितलं. सदरील त्यांच्या भावाने एफ आय आर कॉपी दाखवा असं विचारलं असता त्यांनी अगोदरच वयोवृद्ध फिर्याददाराला पोलीस ठाणे देवणी येथे बोलावून थांबवलं होतं. सदरचा गुन्हा दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन ते चार वाजण्याच्या दरम्यान नोंदवून त्यांना बेकायदेशीर अटक केली होती. सदर खोट्या प्रकरणात एकूण पाच लोकांवर गुन्हा नोंद करण्यात आला. त्यात तिघांनी अटकपूर्व जमानत करून घेतली, तर त्यातील एका व्यक्तीला आर्थिक व्यवहार करून नोटीस देऊन सोडण्यात आले. सदरच्या प्रकरणात गुन्ह्यात नोंदवलेल्या व्यक्तींना नोटीस देऊन सोडणे बंधनकारक असताना हे प्रकरण फिर्याददार व पोलिसात संगनमत करून सदरील प्रकरणात वरील तिन्ही पोलिसांनी खोटा गुन्हा दाखल केला असल्याने निहाल सौदागर, सचिव, वलांडी बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळ वलांडी यांनी औरंगाबाद उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्याची सुनावणी होऊन न्यायमूर्ती श्रीमती विभा कंकणवाडी व न्यायमूर्ती संजय देशमुख यांनी वरील प्रकरणातील संबंधित पोलिसांना नोटीस बजावली असून पुढील सुनावणी तीन सप्टेंबर बुधवारी दोन हजार पंचवीस रोजी ठेवली आहे.
या उच्च न्यायालयाच्या दणक्याने यापुढे तरी देवणी पोलिसांनी भविष्यात कायद्याच्या चौकटीत काम करतील अशी चर्चा संबंध देवणी तालुक्यात चर्चेला जात आहे. तरी देवणी पोलीस ठाण्याला कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षकाची गरज आहे व वलांडी दूरक्षेत्राच्या निष्क्रिय पोलीस अंमलदारांची वरिष्ठांनी त्वरित बदली करून वलांडीत कायदा सुव्यवस्था अबाधित राखावा. संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूज चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.